नमस्कार, चंदाच्या रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी जेवणासाठी स्वीट डिश म्हणून मस्त असा गोड लुसलुशीत कापसासारखा शिरा बनवला आहे. तर ते कसा बनवला आहे ते तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी मी एक पेला बारीक रवा घेतला आहे, चाळून नीट करून घेतला आहे. आता एका बाउलमध्ये वतते पेलाभर रवा. तर त्याच पेल्याने आपल्याला साखर घ्यायची आहे. पाऊण पेला साखर घेतली आहे, ड्रायफ्रूट लागणार आहेत. त्याच पेल्यानं मी पाऊण पेला तूप घेतले. रवा साखर तयार आहे. तर त्या पेल्याने आपण 3 पेले पाणी घेऊया एका पातेल्यात आणि गॅस पेटवून ते पाणी गरम करायला ठेवूया. तर गॅस पेटवून त्यावर पातेलं ठेवते गरम व्हायला. इकडे गॅस पेटवून त्यावर कढई ठेवूया. आता यात तूप ओतूया. पहिल्यांदा जास्तच ओतायचं. तर त्यात ड्रायफ्रूट्स घालून तळून घेऊया. पहिल्यांदा मी बदाम, काजू, पिस्ते घातले, ते तळून घेते. नंतर त्यात मनुके टाकलेत, मनुके पण तळून घेऊया. आता एका प्लेटमध्ये सगळं काढून घेऊया. तर लागेल तसं बारीक मोठा गॅस करायचं. तर सगळे प्लेटमध्ये काढून घेतले. आता त्याच तुपात आपल्याला रवा टाकायचा आहे. रवा तुपात टाकून भाजायचा, त्याच्यामुळं शिरा छान लागतो, रवा पण चांगला भाजला जातो. तर चांगला भाजायचा, परत अजून तूप टाकायचं. तर अजून टाकलं आहे मी तूप. चांगले लालसर असं भाजून घ्यायचा. इकडे पाणी पण गरम झालं आहे, गॅस बंद करते. आता गॅस बारीक केला आहे मी. आता ह्यामध्ये आपण गरम झालेलं पाणी ओतूया. तर पहिल्यांदा थोडं ओतायचं आणि हलवून घ्यायचं, परत थोडं ओतायचं, थोडं थोडं पाणी घालून हे हलवत राहायचं. थोडं थोडं पाणी घालून हलवायचं. नंतर उरलेलं सगळं मी पाणी ओतते आणि हलवून घेते. तर सगळं पाणी ओतले. आता हे हलवून घेऊया. तर हलवत राहायचं. नंतर त्यात चवीपुरतं मीठ टाकायचं थोडंसं, त्याच्यामुळे शिरा खाताना छान लागतं, चव मस्त येते. तर हलवत राहायचं. नंतर एका ठिकाणी गोळा करायचं. आता यात थोडंसं मी कलर टाकते. नंतर त्यावर थोडं पाणी घातले आणि परत हे चांगलं मिक्स करून घेते. तर पूर्ण त्यात कलर मिक्स झाला पाहिजे. कलर नाही टाकला तरी पण चालते. आता आपण त्यात साखर घालूया. तर मी त्यात साखर घातले. बारीक गॅस करून थोडा झाकून ठेवायचं. आता झाकून काढायचं. आता परत हलवून घ्यायचं. पूर्ण चांगलं साखर त्यात विरघळली पाहिजे. हलवतानाच जाणवते की मस्त असा लुसलुशीत कापसासारखा शिरा तयार व्हायला लागले. तर हे चांगलं हलवून घेऊन एका ठिकाणी गोळा करायचं. नंतर त्यात थोडंसं तूप टाकायचं. तुपामुळं शेवटपर्यंत खाताना शिरा लुसलुशीत राहतो. आता यात सगळे ड्रायफ्रूट्स टाकलेत. थोडा झाकून ठेवूया बारीक गॅस करून. नंतर झाकण काढूया. आता परत हलवून घेऊया. तर तुपामुळं मस्त असं शिऱ्याला कापसासारखा लुसलुशीतपणा येतो. शेवटपर्यंत संपोस्तर शिरा असाच राहतो, घट्टपणा येत नाही शिऱ्याला. तुम्ही नक्की अशा प्रकारे ट्राय करून पहा. आता एका ठिकाणी हलवून मी ठेवलं आहे. आता आपण झाकून ठेवूया आणि गॅस बंद करूया. आता आपण खाण्यासाठी शिरा घेऊया. तर मी झाकण काढते. तर मस्त असा कलर आला आहे आणि मस्त असा शिरा पण झाला आहे. आता आपण हलवून घेऊया पहिल्यांदा आणि नंतर एका प्लेटमध्ये खाण्यासाठी शिरा घेऊया. तर हलवताना जाणवते की शिऱ्याला किती मऊसूत लुसलुशीतपणा आला आहे ते. तर शिरा आपला तयार झाला आहे, कलर पण मस्त आला आहे. आता मी तुम्हाला दाखवते किती मस्त आणि लुसलुशीत तयार झाला आहे शिरा. आता आपण खाण्यासाठी एका प्लेटमध्ये घेऊया. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तुम्ही नक्की अशा प्रकारे शिरा करून पहा, खायला एकदम मस्त लागते टेस्ट आणि चव पण. आणि शेवटपर्यंत संपोस्तोवर हा शिरा आहे तसा राहतो, ह्याला घट्टपणा येत नाही. खातानासुद्धा हा शिरा ओटाने खाल्ल्यासारखा वाटतो. तर हे प्रमाण वापरून तुम्ही नक्की ट्राय करून पहा, मस्त शिरा लागतो आणि खायला पण करायला पण एकदम सोपं आहे. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.